ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. अंजली तुपे म्हणून आहेत, त्या ताईंनी हा अनुभव शेअर केलेला आहे. आणि ताई म्हणत होत्या, गावाचं नाव सांगू नका, 6 वर्षाची असल्यापासून मी आईंच्या मार्गामध्ये आहे म्हणतात त्या. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, मी 2 वर्षाची असताना माझे वडील म्हणजे वारले आणि त्याच्यानंतर आई मार्गामध्ये आली. पण 6 वर्षाची मी ज्या वेळेला होते त्यापासून तिनं मला इतक्या चांगल्या पद्धतीनं आईंच्या मार्गात आणली म्हणतात. मलाही आणि म्हणजे त्यांच्या आईचं दुसरं लग्न पण झाले आता, तर तिलाही. तर आई म्हणतात सुरुवातीपासून आईला म्हणजे आईचं लग्न जे आहे ते 14व्या वर्षी लग्न झालं म्हणतात आईचं, आणि मी 17व्या वर्षी आईला झाले म्हणतात. 14व्या वर्षी आईचं लग्न झालं आणि 17व्या वर्षी मी झाले म्हणतात. मग आईला 1-2 वर्षातच कळायला लागलं होतं की वडील आपले म्हणजे म्हणजे माझे वडील म्हणतात त्या, म्हणजे ताईंचे वडील वाईट प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्या भावानं सुद्धा 2 खून केलेले होते. जेलमधून वगैरे सगळं हे झालेलं होतं. तर सगळे क्रिमिनल टाईप घरामध्ये होतं म्हणतात. आणि आजोबा पण तसेच प्रकारचे होते, त्यामुळं बाबा पण तशाच प्रकारचे होते म्हणतात त्या. त्या आईला असं वाटत होतं की असल्या घरात नको राहायला आपण, आणि असल्या घरात नकोच, संसारच नको. ती आईवडिलांना खूप कन्व्हिन्स करत होती. आणि आई 12वी शिकलेली होती म्हणतात त्यावेळेला. ताई म्हणत होत्या आई 12वी शिकलेली होती, वय पण खूप जास्त नाही म्हणतात आईचं, आत्ता त्या पण 26 वर्षाच्या आहेत. आणि आईला त्यावेळेला वाटत होतं की आपण काहीतरी टीचर वगैरे व्हावं, जॉब करावा, टीचर D.Ed वगैरे करावं, टीचर व्हावं वगैरे आईला खूप वाटत होतं म्हणतात. तर घरच्यांनी तिला हे केलं नाही म्हणतात, सपोर्ट केला नाही. आणि वडील म्हणजे आजोबांची, माझ्या आईच्या वडिलांची खूप चांगली परिस्थिती होती म्हणतात, काय असं खराब परिस्थिती होती असं पण नाही. पण त्यांनी लवकर लग्न करून दिलं आणि तिथं गेल्यानंतर हे असे प्रकार बघून तिला असं बऱ्याच वेळेला ती खूप रडायची. आईला वगैरे पण माहेरी आले की सांगायची, मला नका पाठवू, ती लोकं फार विचित्र आहेत आणि असल्यामध्ये मूलबाळ नकोच मला, मला नाही राहायचं आणि तुम्ही माझं दुसरं लग्न वगैरे करून द्या.
असं तर त्यांनी पण काही ते लक्ष नाही दिलं आईच्या आई-वडिलांनी म्हणतात. आणि मग अशामध्ये 3 वर्षानंतर मग मी झाले. आणि मग मी झाल्यानंतर आईला खूप वाईट वाटायला लागलं. आता तर पूर्णच नाही तर ती 3 वर्ष बऱ्याच वेळेला आई-वडिलांना आपल्या कन्व्हिन्स करत होती म्हणल्या की मी ह्यातनं मला बाहेर काढा, यातनं मला बाहेर काढा, मला नाही इथं राहायचं, लिगली घेऊन डिवोर्स वगैरे हे करायचं, असं तिला वाटत होतं. पण म्हणतात मी झाल्यानंतर तिनं म्हणजे पूर्ण तिनं हताश झाली ती, आशा सोडून दिली त्या गोष्टीची. आणि त्याच्यानंतर 2 वर्षांनी म्हणतात त्या माझ्या वडिलांचा खून झाला. आणि वडिलांचा खून झाल्यानंतर मग म्हणजे माझ्या आई व आजी आजोबांनी आम्हाला आईच्या इकडं घेऊन आले म्हणतात. आणि मग आईला खूप राग त्यांचा यायचा, स्वतःबद्दल खूप हे वाटायचं की कसलं नशीब आहे आपलं, आणि हे जर मूलबाळ व्हायच्या आधी झालं असतं तर किती बरं झालं असतं, आता ही जबाबदारी आली. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आता मूलबाळ झाले, आता आपण काय करणार, आता म्हणजे मुलाचं तर सांभाळ करण्यासाठी पण आपल्याला हे करावंच लागणार, जॉब करावंच लागणार, आणि आता काय करायचं आहे माहेरात राहून. त्यावेळी जर ह्यांनी साथ दिली असती, मला ठेवलं असतं इथं, तर काहीतरी हे झालं असतं वगैरे असं तिला वाटत होतं म्हणतात. खूप राग होता आईवडिलांबद्दल तिच्या मनात म्हणतात. आणि अशामध्ये मग तिनं जॉब पण बघितला म्हणतात, एका कंपनीमध्ये जॉब बघितला, तिथं ती हे करायला लागली. म्हणजे मी छोटी होते म्हणतात, अगदी मी 2.5 वर्षाची असेल म्हणतात त्यावेळेला. आणि मग ती मला सोडून आजी आजोबांकडे जायची वगैरे. ज्याला मला कळायला लागलं म्हणजे मी 3.5-4 वर्षाची झाले असेल म्हणतात, त्यावेळेला आईला आईंचा मार्ग मिळाला म्हणतात. आणि जे आईंचा मार्ग तिला मिळाला ते आई खूप चिकित्सक होती म्हणतात. आणि कुठल्याही गोष्टीत काही जे करायची ते अगदी मन लावून जीव झोकून देऊन अगदी प्रामाणिकपणानं करायचं, ही तिची मूल्य आहेत म्हणतात. आणि ती ते करायची आणि आम्हालाही तिनं तशा सवयी लावलेल्या आहेत म्हणतात. तर ती ज्यावेळेला आईंच्या मार्गात आली तर तिनं म्हणजे वडील गेल्यानंतर म्हणतात तिच्या तिच्या मनात राग होता. आई-वडिलांची परिस्थिती तिच्या खूप चांगली होती म्हणल्या, म्हणजे माझ्या आजी-आजोबांची खूप चांगली होती. ते आजी-आजोबा माझे म्हणत होते, "तू करू नकोस जॉब, तू काय काम करू नकोस, शेती तुझ्यावर नावावर करतो आणि तू काही जॉब वगैरे करायची काही गरज नाही आणि आपल्याकडं भरपूर आहे देवानं दिलेलं आणि काही तुम्ही दोघंच आहे आणि मी प्रॉपर्टी काहीच नको." आई बोलली, "मला काहीच नको आता, मी राहते ना, हे तुम्ही उपकार करताय माझ्यावर, आता काही नको."
तुम्ही माझं पहिला जर ऐकलं असतं तर माझं आयुष्य वाचवलं असतं तर ते खूप मोठे उपकार असते. आता तुम्ही ठेवून घेतलाय हे असले उपकार नको होते मला. आता माझ्यावर जबाबदारी वाढल्या. तिनं नको म्हटलं तरी तिनं जॉब करायला सुरुवात केलेली होती मुलासाठी, माझ्या खर्चासाठी. आणि आई ज्या वेळेला आईंच्या मार्गात आली, तिला म्हणजे असंच जिथं ती जात होती तिथूनच आईंची माहिती तिला मिळालेली होती. आणि तिनं पहिलं पुस्तक जे आणलेलं होतं ते चरित्र होतं म्हणतात आईंचं. आणि जे आईंचं चरित्र तिनं वाचायला सुरुवात केलेली होती, तर तुम्हाला सांगू म्हणतात अवघ्या म्हणजे आई माझी पहिल्यापासूनच खूप लवकर उठायची म्हणतात, पण ती धार्मिक वृत्तीची होती खूप, असं काही नाही. पण तिनं जे चरित्र वाचनाला सुरुवात केली तिला खूप आईंबद्दल, आणि मग तिला ज्या वेळेला तिनं ते वाचलं म्हणतात की आईंवर एवढ्या लहान वयात वैधव्य आलेलं होतं आणि इतकं मोठं कार्य केलं आईंनी, आपल्यासाठी इतक्या झिजल्या सगळ्यांसाठी आई. हे ज्यावेळेला तिनं हे केलं त्यावेळेला तिनं म्हणजे मला अगदी लहान वयात तिनं आईंच्या मार्गात तिनं आईंची मग सगळी प्रकाशनं वगैरे तिनं मंदिर शोधून काढलं म्हणतात. गावाचं नाव सांगू नका बोललेत म्हणून, पण म्हणतात आई इतक्या लवकर उठायची, म्हणजे ती 5ला उठायची आधी म्हणतात, पण ती नंतर नंतर म्हणजे ज्यावेळेला तिनं आईंचं चरित्र वाचून काढलं, एक 2-2.5 महिन्यात तिनं पूर्ण चरित्र वाचलेलं होतं म्हणतात. आणि ते वाचल्यानंतर म्हणतात जे तिनं नेम केला की 3:30ला, ते आजही आईचा नेम आहे म्हणतात की पहाटे 3:30ला उठायचं. आणि मग ती उठून सगळं आवरून आधी म्हणजे तिला 9ला तर घरातनं बाहेर पडायला लागायचं. आणि असं नाही म्हणतात, तिला खूप ती खूप मानी स्वभावाची होती आधीपासून, आणि आईंच्या मार्गात आल्यामुळं तर ती खूपच जास्त नाही मला कुणावर डिपेंडच नाही राहायचं आणि कुणाचं 1 रुपया मला नकोच, अशा पद्धतीनं तिचं वागणं नंतर नंतर तर जास्तच होत गेलं. आजही तशीच आहे म्हणतात ती, की नाही माझी भाकरी माझं मी आहे, मला कुणाच्यावर अवलंबून नाही राहायचं. आणि तुम्हाला सांगू म्हणला त्याच्यानंतर मग आईनं मला अगदी चांगल्या रीतीनं मग तिनं बालोपासना सुरू केली घरामध्ये. त्याच्यानंतर नामस्मरण पहाटे अगदी 4 वाजता ती नामस्मरणाला बसायची, आजही बसते म्हणतात. 4 वाजता पहाटे नामस्मरणाला जे बसायची ते बरोबर 4:45 वाजता ती नामस्मरण करून उठायची. मग ते बालोपासना करत करत ती माझं सगळं खाणं पिणं, आजी आजोबांचं चपाती हे ते ती भाजी काही जे काही करायला लागेल ते करून ठेवायची म्हणतात. म्हणजे तिथं राहते तर मला नाही कुणी म्हटलं पाहिजे की आमच्यावर आश्रित आहे, असं ती म्हणजे एवढा पैसा होता आजोबांकडं तरीसुद्धा ती ऐकायची नाही म्हणल्या. आणि ते सगळं करून आपलं आपलं सगळं व्यवस्थित करून माझं खाणं पिणं सगळं हे करून ती निघायची म्हणल्या. आणि त्याचा प्रभाव, त्या सेवेचा प्रभाव इतका चांगला झाला म्हणतात. म्हणजे ती म्हणजे आधीच तिच्याकडं पावित्र्य होतं, तशा घरात राहत होती ती, तर तिला म्हणजे खूप ती असं स्वतःला हे समजायची, अपराधी समजायची की घाणेरडा पैसा येतोय ह्या घरात आणि ते आपण खातोय, ह्या गोष्टीची तिला खूप खंत होती म्हणल्या. ती खूप त्या गोष्टीसाठी तिचं मन खायचं तिचं तिला. आणि ती गोष्ट तिनं आजोबांना कितीतरी वेळा बोलून दाखवलेली होती, पण आजोबांनी लक्ष दिलेलं नव्हतं. शेवटपर्यंत तिच्या मनात आजोबांबद्दल खूप खूप चीड राहिलेली होती, पण ती बोलून दाखवत नव्हती, फक्त बोलून दाखवत नव्हती एवढंच. चीड खूप होती पण बोलून दाखवत नव्हती ती. आणि तिचा तो स्वभावसुद्धा नव्हता. आणि मग म्हणून कदाचित देवानं लवकर तिला बाहेर काढलं. कदाचित भोग असतील की एक मुलगी झाल्यानंतर, पण तिला 3-4 वर्ष खूप यातना सहन कराव्या लागल्या माझ्या जन्मानंतर. म्हणजे जॉब करणं, एकटेपण, ह्या सगळ्या गोष्टी. पण आई असल्यामुळं नंतर नंतर ती खूप आईंच्यामध्ये रमली. आईंना खूप ती मानायला लागली. मला तिनं आईंचं बालोपासना शिकवली अगदी 6व्या वर्षी. आणि ती खूप कडक होती, आई माझी खूप कडक आहे, त्यामुळं खूप ती माया करायची तशी ती बालोपासनेसाठी ते खूप माझ्यावर हे करायची, बर्डन आणायची. आणि आजी आजोबा वगैरे त्या गोष्टीसाठी तिला हे करायची, तर ती ऐकायची नाही. तिला बालोपासना केल्याशिवाय ती स्वतः पण जेवायची नाही आणि मला पण खायला द्यायची नाही. ती आली म्हणलं का नाही म्हणतात त्या पहिला आधी मला बालोपासना करायला लावायची, संध्याकाळची बालोपासना करायला लावायची. सकाळचं काही तिला जमायचं नाही, पण ती मला संध्याकाळची बालोपासना करायला लावायची आणि मगच ती खायला बसायची. मी कशी लहान होते तर मग मी हट्ट करायची वगैरे, पण नाही, ते केल्याशिवाय ती मला खायला पण द्यायची नाही आणि स्वतः पण खायची नाही म्हणला. आणि ती खूप आधीपासून तशा स्वभावाची होती म्हणल्या. आणि मग ह्याच्यामध्ये 4-5 वर्ष निघून गेले म्हणतात. आणि म्हणजे मी जवळजवळ म्हणतात 10 वर्षाची झाली असेल म्हणतात. आणि 10 वर्षाची असताना मी आईला एक स्थळ आलं म्हणतात, मामाकडून, तिच्या मामाकडून स्थळ आलेलं होतं म्हणतात. आणि एवढी मोठी मुलगी झाल्यानंतर तिला ते चुकीचं वाटायला लागलं की आता नाही मी लग्न करू शकत, हा मुलगी एखाद्या वर्षाची वगैरे असती, माझ्या मुलीला आता कळायला लागले वगैरे. आणि तर मामा आणि तुम्हाला सांगू, मामा वगैरे सुद्धा बोलले की नाही असू दे, की आपण नुसतं बघायचं, त्यांना सांगायचं.
नाही, मुलगी एवढी मोठी झाली आहे, आईंच्या मार्गात आहे मी, मला नाही जमणार आता ह्या गोष्टी नाहीत, म्हणजे होणारच नाहीत माझ्याकडून असं. आणि मुलगी तरी कसे स्वीकारेल नवीन एखादी व्यक्तीला, कसं स्वीकारेल, माझ्या मुलीला आता सगळं कळते. आणि त्यावेळेला आजोबा एक्सपायर झालेले होते म्हणतात माझे, आणि आजी तेवढी होती. तर आम्ही खूप चांगल्या रीतीनं त्यावेळेला आईंच्या मार्गात आलेले होते. मी नामस्मरण करायला लागलेले होते. रोज रोज मी 11 माळी जप त्यावेळेला करत होते म्हणतात, ज्या 10 वर्षाची असताना 11 माळी जप करायला लागलेले होते. बालोपासना रोजच्या रोज करायची. इतक्या लहान वयात 11 माळी जप मला नाही वाटत म्हणतात, आत्ताची मुलं करत असतील म्हणतात, पण नाही तरी पण मी करत होते म्हटल्या 11 माळी जप आणि बालोपासना करत होते म्हटल्या. आणि आजोबा एक्सपायर झाल्यामुळं म्हणजे आणि मला आईला पण मुलगीच, तर मग त्यामुळं खूप मामांना वगैरे वाटायचं, आजीला पण वाटायचं की नाही हिचं लग्न झालं पाहिजे वगैरे, आणि नसेल मुलगी, मुलगी माझ्याकडे राहील वगैरे असं आजीला वाटायचं. मग नंतर बघू तिला काहीतरी हॉस्टेलवर. तर आईनं नाही बोलली, आई म्हटली नाही. आणि आईला कसं म्हणजे ह्या म्हणजे आजीला वाटायचं म्हणला की नंतर भावाकडं वगैरे राहणं किंवा भावाच्या जीवावर मुलं सोडणं हे नाही हिला हे होणार, आणि मग लग्न झालं पाहिजे असं तिला खूप वाटत होतं म्हणला. तुम्हाला सांगू म्हणला ते स्थळ जवळजवळ 3 महिने आईसाठी म्हणजे बघायला पण आले ते, जोर जबरदस्ती आई वर केली गेली आणि आई म्हटली बघूया ठीक आहे, कोण मला करून घेणार आहे आता, म्हणजे 10 वर्षाची मुलगी आहे म्हटलं कोण हे करणार. पण माझ्या बाबांचंही लग्न झालेलं होतं म्हटल्या, आणि म्हणजे माझी आई, मोठी आई जे होती ती एक्सपायर झालेली होती म्हटल्या. पण आईला मूलबाळ नव्हतं म्हटल्या, मोठ्या ज्या आई होत्या माझ्या त्यांना मूलबाळ नव्हतं आणि ते त्या एक्सपायर झालेल्या होत्या. तर ते स्थळ ज्या वेळेला आलं तर आईला वाटलं की नाही पसंत करणार, पण ते पसंत पडलं म्हणल्या त्यांना. आणि 3 महिने त्यांनी वाट बघत होते, 3 महिने विचार करा असं बोलत होते म्हणल्या. 3 महिन्यानंतर आईनं मग विचार केला आणि तुम्हाला खरं सांगू म्हणला त्यावेळेला असं झालेलं होतं, आजी आजारी पडायला लागलेली होती सारखी, त्यामुळे तिला खूप काळजी वाटायला लागली होती, वाटत होती आईची. आणि 3 महिन्यानंतर आईला असं वाटायला लागलं की आईला काहीतरी झालं तर आईच्या समोर ही इच्छा म्हणजे ही इच्छा राहून जाईल की माझ्या मुलीचं हेच राहिलं. म्हणजे माझ्या मुलीचं चांगलं व्हावं असं वाटत होतं आणि ते राहिलं. तर तिनं आईना प्रार्थना केली की आई, मी हे करेन ते योग्य असेल का अयोग्य असेल, मला तुम्हीच सुचवा, काय करू मी, ह्या गोष्टीचा काय निर्णय घेऊ मी, असं ती आईना बोलत होती म्हणला. सतत आईना प्रार्थना करत होती की मी ह्या गोष्टीत मी चुकीचा निर्णय नाही घेतला पाहिजे, बरं हा पण माणूस तसाच निघाला तर काय करायचं वगैरे. ती बऱ्याच वेळेला आईना प्रार्थना करत होती. आणि तुम्हाला सांगू, एक आजी होत्या म्हणल्या, म्हणजे आमच्या नातलगांमधल्या आजी होत्या, त्या एकदा आलेल्या होत्या म्हणल्या आईला बघायला, माझ्या आजीला बघायला आलेल्या होत्या म्हटल्या. आणि त्या बोलल्या, बाळ आणि तू लग्न कर. मग ते जे बाळ हा शब्द त्यांनी हे केला, तर मला त्या बोलल्या की बाळ तू लग्न कर, आईला खूप टेन्शन आहे ह्या गोष्टीचं आणि बाळ तू लग्न कर आणि सगळं चांगलं होईल बघ, तू नको हे करू. आणि त्याच दिवशी आईनं प्रार्थना केलेली होती म्हणतात की मला काहीतरी तर हे करा की मी काय केलं पाहिजे. आणि त्या दिवशी त्या आजी येऊन तसं बोलल्या की बाळ तू लग्न कर आणि सगळं चांगलं होईल इथून पुढं. तसं म्हटल्यानंतर कुठंतरी आई बोलतायत काय कुणाच्या तरी रूपानं वगैरे असं वाटायला लागलं म्हणला. पण मुलीला कसं हे करणार. आणि स्थळं वगैरे ज्यावेळेला यायची म्हणला, मी अगदी नर्वस व्हायची म्हणला. आईला म्हणजे कोणतरी म्हणजे कोणतरी नवीन वडील असं ते मला कळत होतं म्हणल्या. आणि मी नर्वस व्हायची आणि त्या गोष्टीसाठी आई हे करायची. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, 3-4 दिवस त्याच्यानंतर 3-4 दिवस गेले म्हणल्या. आणि मी म्हणजे काही आईनं मला कधी ह्या विषयावर मला विचारलं नाही किंवा मी काही बोलले नाही. आई कधीच माझ्या पुढं अशा विषयांवर हे केली नाही. मी माझ्या मुलीचा विचार करणार असंच प्रत्येक वेळेला ती म्हणायची. पण मी स्वतः इतक्या लहान वयात आई तू लग्न कर असं मी आईला बोललेले होते. आणि ही सगळी आईंची हे होती म्हणतात, लीला होती. म्हणजे माझ्या तोंडून असं जाणं हे नाहीतर मला कुठं आजीनं असं बोलायला लावलं नाही किंवा आईला असं कधी आईनं कधी असं माझ्यापुढं असं कधीच विषय नाही काढला की मी काय वाटतंय तुला, तुला वाटतंय का की तुला वडील असावे, असं असं कधीच नाही तिनं माझ्यासमोर बोलली म्हणला. ती प्रत्येक वेळेला उलट आजी आजोबांनाच बोलायची, ते हे आजीलाच बोलायची, मामांना बोलायची म्हणला की माझ्या मुलीचा मला विचार करावा लागेल, ह्या आता ती मोठी झाली आहे, ती कशी स्वीकारणार ह्या गोष्टी? ती लहान असती तर त्यावेळच्या गोष्टी वेगळ्या होत्या, असं ती बोलायची म्हणल्या. पण मी स्वतः मला आईंनी हे दिलं म्हणल्या, असं प्रेरणा केली की मी आईला बोलले म्हणल्या. ती आजी येऊन गेल्यानंतर 3-4 दिवसानं मी आईला बोलले म्हणल्या, आई तू लग्न कर आणि मला चालतील बाबा ते, असं मी बोलले म्हणल्या. आई त्या दिवशी मला जवळ घेऊन इतकी रडली म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू, ही गोष्ट मी कमीत कमी महिन्यात 5 ते 6 वेळा आईला बोलले. म्हणजे मी बोलले म्हणजे आईंनी मला ते बोलायला लावलं, असं ते कुठंतरी होतं म्हणल्या. आणि त्या ह्यानं मग ते आईला ज्यावेळेला ती मी 2-4 वेळा असं बोलल्यानंतर आईला प्रश्न पडायला लागले आणि आईनं बोलली की खरंच तुला असं वाटतंय का, आणि मी केलं पाहिजे का लग्न, आणि तुला बाबा पाहिजेत असं वाटतंय का वगैरे. हे सगळं म्हणजे ह्या गोष्टी खूप क्रिटिकल आहेत म्हणतात. तिच्यासाठी पण खूप जास्त हे त्रासाचं होतं अशा अशा ह्याच्यामध्ये मुलीशी बोलणं. आणि माझ्यासाठी सुद्धा ते खूप हे होतं म्हणतात, मला कळत होतं त्यावेळेला वगैरे, तर माझ्यासाठी सुद्धा खूप ते हे होतं त्या गोष्टी. पण म्हणतात त्याच्यानंतर होय म्हणून सांगितलं आईनं आणि होय म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी मग त्याच्यानंतर त्यांचं जे बिहेवियर होतं ते सगळं आईंची कृपा होती म्हणतात. का तर त्यांनी मला इतकं म्हणजे असं वाटलं नाही की कुठल्यातरी अनोळखी व्यक्तीला मी बाबा म्हणेन. हे सगळी आईंची कृपा. म्हणजे मलाही कुठंतरी आधार असावा आणि माझ्या आईलाही कुठंतरी आधार असावा असं आईंना वाटत होतं. म्हणून आईंनी ती म्हणजे माझ्या बाबांना माझ्या आईच्या आयुष्यात आणलं म्हणतात. म्हणजे जोपर्यंत होकार नव्हता तोपर्यंत त्यांनी कधीही असं कुठल्याही प्रकारे आमच्याशी जवळीक किंवा म्हणजे त्यांनी फक्त त्यांच्या आईवडिलांच्याकडूनच ते सगळं बोलणं. पण ज्यावेळेला होकार आला त्यावेळेला ते स्वतः भेटले म्हणतात आम्हाला दोघींनाही. आणि माझ्यासाठी खेळणी, माझ्यासाठी खूप चांगल्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे मैत्री करतो ना आपण त्या पद्धतीनं त्यांनी मला सुरुवातीला हे केलं. आणि मग मला खूप चांगलं वाटलं की अरे म्हणजे मी आईला सांगितलं ही गोष्ट चांगली आहे. आणि म्हणजे लगेच असं काही हे होत नव्हतं खूप, का तर आपण त्या म्हणतात ही गोष्ट ज्याच्यावर येईल त्यालाच ते समजेल की काय आहे हे. एखाद्या नवीन अनोळखी व्यक्तीला आपण एकदम बाबा वगैरे असं म्हणणं खूप कठीण असतात ह्या गोष्टी म्हणतात. पण ते आईंनी सगळं हे केलं म्हणतात आणि आईचं लग्न झालं म्हणतात खूप चांगल्या रीतीनं. माझे आजी आजोबा जे आहेत म्हणतात खूप खूप चांगले म्हणतात. माझे आजी आजोबा खूप चांगले आहेत म्हणतात. आणि त्यांनी कधीही असं हे केलं नाही की ही दुसऱ्यांची मुलगी आहे असं कधीही केलं नाही म्हणतात. माझ्या आजी आजोबांनी कधीच केलं नाही म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात खूप चांगल्या रीतीनं माझ्या आईचं लग्न झालं, खूप चांगल्या रीतीनं माझ्या आईचा दुसरा संसार सुरू झाला. मला बहीण झाली त्याच्यानंतर आणखी एक. सगळ्यांना आईनं आईंच्या मार्गात आणलं. माझ्या बाबांना, माझ्या आजीला, आजोबा तेवढे <laughs> नाहीत पण आजीला, माझ्या बाबांना आईच्या, पण आजोबा मानत नाहीत असं नाही म्हणला. ते पाया पडायचे, आईंना पाया पडायचे, नमस्कार करायचे, सगळं. आईने हे सगळी आईंची कृपा होती म्हणल्या की परत माझ्या आईचा संसार सुरू झाला. परत माझ्या आईला म्हणजे अशा पद्धतीनं व्यक्ती मिळाला की जे तिला वाटत होतं. म्हणजे तिला नंतर हेच वाटत होतं की आपल्या मुलीला पण आपलं मूल समजणारा आणि थोडंसं माझ्या भावनांना किंमत देणारा अशा व्यक्ती आता पाहिजे. आता काही खूप जास्त अपेक्षा नाही आहेत असं तिला वाटत होतं. पण अपेक्षेच्या खूप जास्त बाबांनी आमच्यासाठी केलं म्हणतात, दोघींसाठीही. म्हणजे आम्ही दोघी मुली जे आहोत म्हणतात त्या, कधीही माझ्या बाबांनी आजपर्यंत आमच्या दोघींमध्ये कधीही भेदभाव केला नाही म्हणतात, कधीच नाही. म्हणजे असं कधीही मला जाणवलं नाही की भेदभाव केला आहे आपल्या दोघींमध्ये, असं कधीही झालं नाही. आणि सगळी आईंची कृपा होती. नव्यानं माझ्या आईचं आणि माझं आयुष्य आईंनी सुरू केलेलं होतं म्हणतात. आणि खूप चांगल्या रीतीनं माझी इंजिनिअरिंग झाली म्हणतात, माझ्या बहिणीची इंजिनिअरिंग झाली खूप चांगल्या रीतीनं. फक्त आता माझ्या लग्नाचं तेवढं बाकी राहिलेलं आहे म्हणतात, ते जुळून येत नाही आहे. पण आईंच्या कृपेनं जे पण होणार आहे ते खूप चांगलंच होणार आहे. आईला आता तीच म्हणजे काळजी आहे म्हणतात की मुलींची लग्न <laughs> व्यवस्थित व्हावी आणि मुलींचं चांगलं व्हावं. आणि आम्ही दोघी आईंच्या मार्गात आहे, त्यामुळं काही काळजी नाही आहे. पण आईवडिलांना थोडंसं असतंय म्हणतात, फक्त लग्नाचं तेवढं बाकी राहिलेलं आहे म्हणतात. बाकी सगळ्या गोष्टी आईंच्या कृपेनं सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. आजपर्यंत शिक्षण म्हणा आमची खूप चांगल्या रीतीनं इंजिनिअरिंग वगैरे कंप्लीट करून खूप चांगल्या रीतीनं आम्ही आमच्या दोघी बहिणींचं बॉन्डिंग तर एवढं चांगलं आहे म्हणतात की आम्हाला दुसऱ्या मैत्रिणींची वगैरे सुद्धा गरज नाही पडत. इतकं चांगलं हे सगळं जे घडलं आहे ना, हे सगळं व्यवस्थित असणं हे सगळं आईंच्या कृपेवर आहे म्हणतात, बाकी काहीसुद्धा नाही आहे. तर आमची लग्न वगैरे सुद्धा आईंच्या कृपेनं अगदी व्यवस्थितच होणार असं म्हणत होत्या ताई. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.